मित्रांनो नमस्कार, कसे आहात? ठीक आहात ना? मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आपले ध्येय आपल्याला पार पाडायचे असते. जे काही आपण ध्येय आपल्या जीवनामध्ये ठरवलेले असते त्या दिशेने नक्कीच आपण प्रयत्न करत असतो. पण बरेचदा ध्येय पूर्ण करत असताना आपल्याला असं वाटत असते की नक्कीच हे ध्येय आता मी पूर्ण करू शकणार की नाही, माझ्याकडून हे ध्येय पूर्ण होऊ शकणार नाही. बरेचदा असे लो पद्धतीचे, कमी स्तराचे आपले विचार निर्माण होत असतात आणि त्यातच आपण जास्तीत जास्त गुरफटत जात असतो. जेव्हाही असे कमी आत्मविश्वास असणारे विचार आपल्या मनामध्ये निर्माण होतात तर नक्कीच ध्येय पूर्ण करण्यामध्ये ही बाधा निर्माण करतात, अडचण निर्माण करतात. असेही आपल्यासोबत होत असेल तर नक्कीच त्यावर उपाय शोधणे खूप गरजेचे आहे. मित्रांनो, ध्येय पूर्ण करायचे आहे तर एक गोष्ट आपल्याकडे खूप महत्त्वाची असणं गरजेचं आहे आणि ती म्हणजे प्रचंड क्षमतेचा आत्मविश्वास. मी माझे ध्येय पूर्ण करणारच आणि मला समोर दिसते आहे की माझ्या ध्येयामध्ये मी पूर्ण यशस्वी झालेलो आहे, असा प्रचंड आत्मविश्वास आपल्यात निर्माण करणं खूप गरजेचं आहे. जेव्हाही अशा उच्च स्तराच्या शक्तीचा आत्मविश्वास आपल्यात निर्माण होतो तर नक्कीच आपले ध्येय पूर्ण आपण करू शकतो, तेही पूर्ण विश्वासाने. म्हणून विश्वास ही अशी शक्ती आहे की जे आपले ध्येय पूर्ण करण्यात आपल्याला खूप मदत करत असते. मित्रांनो, नक्कीच हा विश्वास शक्तीचा प्रयोग करून बघा. आपली जी इच्छा असेल आणि इच्छानुसार ठेवलेले ध्येय असेल तर नक्कीच आपण त्यात यशस्वी होऊ शकू. मित्रांनो, हे अमूल्य विचार नीटपणे आपण ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.